लसणाचे इतके फायदे तुम्ही जिंदगीत कधीसुद्धा ऐकले नसतील. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं. गृहिणींनी भाजी, वरण, आमटी व चटणीत लसणाचा सढळ हाताने वापर करतात, त्यामुळे अन्नाला एक वेगळ्या प्रकारची चव असते व कुटुंबातील सर्वांचे आरोग्य उत्तम राहते. या किचनमधील लसणाचे अन्नासोबतच शरीराच्या अनेक आजारांवर औषध म्हणून सुद्धा उपयोग करता येतात. चला तर मग जाणून घेऊ. पहिला उपाय म्हणजे कफाशी संबंधित आजार झाल्यास लहान मुलांच्या गळ्यात लसणाच्या पाकळ्यांची माळ घालायची. यामुळं काय होतं, लसणाचा उष्ण तीक्ष्ण वास श्वासाद्वारे फुफ्फुसात जाऊन कफाचे विलयन व शोषण करतो. दुसरा उपाय म्हणजे लसणाची पेस्ट करून त्याचा लेप आमवातासारख्या सूज असणाऱ्या व्याधीत हाडांवर, सांध्यांवर लावावा. रुमॅटॉइड आर्थरायटिस आजकाल कॉमन आजार होत चाललेला आहे. खाल्लेल्या अन्नाचा व्यवस्थित आहार रस जर बनला नाही व हा अपक्व बनलेला आहार रस म्हणजेच आमाची उत्पत्ती होय व हा रस शरीरामध्ये शोषण झाल्यानंतर हाडांच्या ठिकाणी जाऊन आमवाताची म्हणजेच रुमॅटॉइड आर्थरायटिसची उत्पत्ती करतो. आमवातावर या लसणाची पेस्ट करून लेप लावावा. तिसरा उपाय म्हणजे बरगडीत जर वेदना होत असतील तर लसणाचा रस चोळावा. गजकर्णासारख्या आजारांवर, खाज असलेल्या त्वचारोगांवर लसणाचा रस नियमित चोळला असता बरा होतो. बरेच लोकांना वाटतं की आयुर्वेदात अँटीफंगल काम करणारी औषधं कोणती किंवा गजकर्णावर कोणता लेप लावावा, तर अशा सर्व लोकांनी एक ते दोन लसणाची पाकळी बारीक वाटून त्याचा रस काढून गजकर्णावर लावावा. लक्षात घ्या, याचा आपल्याला नक्की लाभ होईल. चटणीचा, पुदिन्याच्या चटणीचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग गजकर्णावर तुम्ही करू शकता. एखादा किडा चावला, त्या ठिकाणी वेदना होतीये, खाज येते, तर लसणाचा रस अवश्य चोळावा, कारण लसूण हा शोथहर सोबतच वेदनाशामक काम करतो. लक्षात घ्या, कानात वेदना होत असेल तर कानात लसूण रस घालून आटवलेले तीळ तेल सोडावे. चाळीस एम एल तीळ तेल घ्यायचं, त्यामध्ये गावरान लसणाच्या दहा पाकळ्या वाटून टाकायच्या. हे तेल चांगलं उकळू द्यायचं. थंड झाल्यानंतर एका ड्रॉपरनं दोन्ही कानामध्ये दोन दोन थेंब सकाळ संध्याकाळ पंधरा दिवस टाकायचे, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हेच तेल तुम्ही छातीवर चोळलं तर कफ असूनही कोरडा वाटणारा खोकला बरा होण्यास मदत होते. लक्षात घ्या. काही लोकांच्या शरीरामध्ये कणकणी असते, त्यामुळं काय होतं की भूक न लागणे, तोंडाला चव नसणे, अजीर्ण, पोटात वेदना होणे, जंत अशा समस्या दिसायला लागतात. तर अशा सर्व लोकांनी आहारात लसणाचा नित्य वापर करावा.
जाठराग्नी दीप्ती करून दीपन व पाचन हे दोन्ही कर्म लसूण करतो. यामुळे निर्माण झालेल्या आमाचं पाचन होतं, तसेच पाचन संस्था सुधारण्यात मदत होते. लक्षात घ्या. तिसरा, भात खाल्ल्यानं ज्या लोकांचं पोट फुगतंय त्यांनी लसूण घालून भात खायचा. इथं लसूण काय करतो लक्षात घ्या, आपल्या गुणांनी अग्नीची वृद्धी करतो. वाढलेलं पित्त, झालेलं अपचन या दोन्ही गोष्टी कमी करतो. पोटात होणारे गॅसेस यामुळे कमी होतात आणि खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचायला सुरुवात होते. लक्षात घ्या, हृदयाची होणारी अतिउत्तेजना कमी करून हृदयाला असलेली सूज कमी करण्यासाठीही लसूण महत्त्वाचा आहे. एक लसणाचा गुण म्हणजे हृदय म्हणून सांगितलेला आहे. याचा अर्थ असा आहे की हृदयासाठी महत्त्वाचा आहे. हृदयाच्या पेशींवर आलेली सूज आणि वाढलेली उत्तेजना कमी करण्यासाठी रोज सकाळी उपाशीपोटी एक लसणाची पाकळी चावून खायची आणि त्यावर अनुपान म्हणून एक ग्लास कोमट पाणी प्यायचं. तीस एम एल दुधामध्ये लसणाच्या पाच पाकळ्या घालून दूध चांगलं गरम करायचं. दररोज असं दूध प्यायल्यानं जुनाट खोकला, दमा आणि क्षयरोग यांचा नाश होतो. हे सर्व उपाय करताना दिवसातून दोन वेळा म्हणजेच सकाळ संध्याकाळ कमीत कमी पंधरा दिवस आणि जास्तीत जास्त एक महिना करायचे आहेत. या स्वरूपात लसणाचा औषधी म्हणून उपचार करताना काही काळजीसुद्धा घेणं आपल्याला अत्यंत महत्त्वाचं. लसूण तीक्ष्ण आहे, उष्ण आहे, यामुळं पित्त प्रकृतीच्या व्यक्ती तसेच गर्भिणी यांना तो वर्ज्य आहे. जास्त लसूण खाल्ला, त्रास झाला तर काय करायचं? ज्या थंडगार माठातलं पाणी घ्यायचं, त्यामध्ये धन्याची पावडर टाकायची, भिजवून ते पाणी गाळून घ्यायचं थोड्या वेळानं आणि ते पाणी प्यायचं. लक्षात घ्या, गृहिणींनी भाजी, वरण, आमटी, चटणीत लसणाचा सढळ हाताने वापर करावा, त्यामुळं कुटुंबातील सर्वांचं आरोग्य उत्तम राहण्यास मदत होईल. याचा आपल्याला नक्की लाभ होईल. धन्यवाद.